सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 23 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आता असेच काही दिवस गेले होते. त्यानंतर विशाल आणि अमृता फार सावधगिरीने वागत होते. अमृता विशालच्या रूममध्ये पुन्हा कधीच गेली नाही आणि त्यानंही पुन्हा कधीच आदित्यला टॉवेल मागितला नाही. आता त्याचं आणि आदित्यचं सुद्धा व्यवस्थित चाललं होतं. अमृता त्या घरात खूप रुळली होती. विशालची बेडरूम सोडून ती सगळीकडे हक्काने फिरायची, सगळं हक्काने करायची. विशालसुद्धा तिच्या हातचं जेवल्याशिवाय दुसरं काहीही खात नव्हता. सगळ्या नोकरांशी अमृताचं खूप छान जमायचं, पण ती कुणालची आठवण काढत व्याकुळ होत होती. त्याच्या त्या नंबरवर वेड्यासारखी फोन करायची, पण त्याचा फोन बंद यायचा. विशाल पण त्याला जितका जमल तेवढा त्याचा शोध घ्यायचा, पण त्याला यश येत नव्हतं. आताही ती त्याच्याच आठवणीत गुमसूम बसली होती आणि इतक्यात तिच्या आईचा व्हिडिओ कॉल तिला आला. तिने लगेच फोन घेतला, पण तिला पुन्हा तिच्या आईचा ओरडा बसला. कपाळावर टिकली नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, सिंदूरसुद्धा नव्हता. आणि आई म्हणाली, अमृता अगं फार मॉडर्न झाला म्हणून आपली संस्कृती परंपरा विसरायची नाही. असे चार तिखट शब्द तिने ऐकून घेतले. आदित्यच्या आईसुद्धा सांगत होत्या मला तुझ्याबद्दल. हे बघ, आदित्य चांगला मुलगा आहे, तुझं सासरही सगळं चांगलं आहे आणि आता आम्हाला जिवंतपणे असलं काही दाखवू नकोस बाई. तिच्या आईने तिला चांगलंच फटकारलं, कारण तिच्या डोक्यातून कुणालचं खूळ गेलं की नाही हे आईला संशयास्पद वाटत होतं. आणि ती म्हणाली, आई अगं इथे कोणी नाही घालत मंगळसूत्र, सगळे असेच असतात. आणि आई म्हणाली, अगं म्हणून तूही तशीच वागणार का? त्यांच्यावर वेगळे संस्कार झाले आहेत आणि तुझ्यावर, तू तुझ्या संस्काराप्रमाणे वाग ना. आईचं बोलणं ऐकून अमृताला फार वाईट वाटलं. दोघांच्या घरच्यांची काही चूक नव्हती, पण मी आणि आदित्य त्यांना फसवतोय असं तिला वाटलं. ती विचारातच होती की तेवढ्यात विशाल घरी आला आणि त्यानं तिला पाहिलं. काहीतरी झालंय कळलं त्याला आणि त्यानं तिला विचारलं. ती म्हणाली, अहो विशाल, आईचा फोन आला होता आणि ती मला पुन्हा ओरडली मंगळसूत्र गळ्यात घातलं नाही ते पाहून. आणि तो म्हणाला, मी एक बोलू का? तू ना फोन आला की ते घालत जा आणि फोन संपला की काढत जा. ती म्हणाली, अहो पण असं सारखं मंगळसूत्र मी सोबत तर नाही ना वागू शकत. आपण घरच्यांना सरळ सांगून टाकूया का खरं सगळं काय आहे ते. आणि विशाल घाबरला, म्हणाला, नाही नाही, पप्पा आजारी आहेत, त्यांना फार मोठा धक्का बसेल आणि त्यांना काही झालं तर आई आदित्यशीच काय पण माझ्याशी सुद्धा बोलायची नाही, काय आमची सगळं संवाद बंद करून टाकायची. आपण यावर काहीतरी सोल्युशन काढूया. इतक्यात विशालला फोन आला आणि विशालनं त्यांच्याशी बोलून फोन ठेवला.
आणि विशाल म्हणाला, अमृता अगं बाबांच्या मित्राचा फोन होता, ते फ्रान्समध्येच राहतात आणि त्यांनी आपल्याला उद्या डिनरसाठी बोलवलं आहे. आता हे ऐकून अमृता शांत राहिली आणि विशाल कोड्यात पडला. अमृता आणि आदित्य त्याच्यासोबत डिनरला येईल का? त्यांच्यात तर काहीच नातं नव्हतं आणि तसाही तो अमृताचं काहीच ऐकत नाही, मग ती का त्याचं मन राखेल? आणि आता विशाल म्हणाला, मला माहीत आहे अमृता की तुला हे फार अवघड जात आहे, सारखं सारखं माझ्या माणसांमुळे तुला हे नाटक करावं लागत आहे, पण प्लीज उद्या माझ्यासोबत येशील का? आणि अमृता गप्प झाली आणि म्हणाली, उद्या सकाळी सांगते. मग दोघांनीही रात्रीचं जेवण एकत्र केलं आणि दोघेही झोपायला गेले आपापल्या रूममध्ये. आता आदित्य घरी आल्यावर विशालनं त्याला सांगितलं की आपण उद्या बाहेर जातोय डिनरसाठी. पण आदित्य साहेबांचा तो ॲटिट्यूड किती ना, आणि एक नवीन प्लॅन लगेच रेडी खुरापतीच्या डोक्यात. मी जर गेलो तर दादा एकटा पडेल तिथे, पण जर मी तिथे गेलो नाही तर मेहता अंकल या दोघांना न्यू मॅरिड कपल समजतील आणि मला तर हेच हवंय ना, असं नाही तर तसं. असा विचार करून आदित्य साहेबांनी तिकडे जाण्यास डायरेक्ट साफ नकार दिला. मग आता काय, विशाल विचार करत होता, अमृतानंही त्याचं का ऐकावं, त्याचं मन राखण्यासाठी तिने का त्याच्यासोबत यावं? तिला काहीच गरज नव्हती असं करायची, कारण ती कुठे त्याची बायको होती आणि कसलेच संबंध नव्हते त्या दोघात. आणि आता सकाळी पुन्हा नाश्त्याची वेळ ते दोघे भेटले. अमृता त्याला म्हणाली, विशाल तुम्ही रात्री मला विचारलं होतं की मी तुमच्यासोबत येणार आहे का, तर मी येते आहे. तसं त्याला खूप बरं वाटलं. Thank you Amruta, तो म्हणाला. विशाल, कुणालला शोधण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात तुम्ही, त्याची परतफेड समजा हवं तर. Thank you नका म्हणू, माझा कुणाल मला भेटला की आपला हिसाब बराबर, असं म्हणून ती हसली. आणि तो म्हणाला, तू संध्याकाळी तयार राहा, अंकल आपल्यासाठी त्यांची कार पाठवणार आहेत. आणि ती म्हणाली, का आपण आपल्या गाडी, असं म्हणून ती थांबली आणि मग म्हणाली, आपण तुमच्या कारने जाऊया ना. आणि तो म्हणाला, अगं त्यांचं घर शहराच्या दुसऱ्या टोकाला आहे, मला माहीत नाही, त्यामुळे त्यांचीच कार आणि ड्रायव्हर बेटर राहील. आता संध्याकाळी अमृता तयार होत होती आणि विशालला ऑफिसमधून यायला फार उशीर झाला. गाडी दारात येऊन केव्हाची उभी राहिली होती आणि अंकलचे फोनवर फोन येत होते. आणि विशाल अमृताला म्हणाला, अमृता अगं पटकन आवर, मी सुद्धा लगेच येतो आवरून, असं म्हणून तो धावतच वरती गेला आणि 10च मिनिटात सुटाबुटात खाली आला. तो खूप हँडसम दिसत होता. अमृता अजून साडीच घालत होती. तो आला, तिच्या रूमचा दरवाजा उघडाच होता, पण तो आत नाही घुसला. बाहेरूनच म्हणाला, अगं झालं का नाही, आवर ना पटकन, किती वेळ लावतेस?
तिने साडीची पिन लावली आणि म्हणाली, हे काय झालंच, आणि बाहेरून काय बोलतोस, आत ये. मग तो आत आला आणि म्हणाला, अजून तुझे हेअर करायचे आहेत, मेकअप पण राहिला आहे. तू पण ना, कशाला इतके मोठे केस ठेवायचे, कट कर ना. आणि अमृता म्हणाली, शटअप विशाल, माझ्या कुणालला माझे हे लांब केस खूप आवडतात. आणि तो म्हणाला, ओके फाईन, आता भेटला ना तो की याच केसांनी त्याला फास लाव आणि विचार कुठे लपून बसला होता इतके दिवस. आणि आता ती खूप हसली आणि म्हणाली, विशाल तुम्हीच उशिरा आला आहात आणि तुम्ही मला बोलत आहात. आता तिची नजर त्याच्याकडे गेली. खूप रुबाबदार आणि हँडसम दिसत होता तो आणि त्याचा तो तेजस्वी बोलका चेहरा. ती त्याच्याकडेच एकटक पाहत होती आणि तो म्हणाला, अशी काय बघतेस, नजर लावशील की काय आता मला? असं त्यानं हसून विचारलं. आणि ती म्हणाली, माझ्या कुणालपेक्षा ना जरा कमीच हँडसम दिसता तुम्ही, कळलं? बरं बाई, तुझा कुणाल जास्त हँडसम आहे, हॅप्पी? आता आवर, नाहीतर रात्री खूप उशीर होईल यायला. मग तिनं केसांची साधी हेअरस्टाईल केली, केस मोकळे सोडले, हातात एक नाजूक सोन्याची बांगडी घातली आणि म्हणाली, चला झालं माझं. त्या लाल कलरच्या साडीत गोऱ्या रंगाची अमृता खूप उठून दिसत होती. त्यात नवीन नवरी होती, अंगावर तेज होतं. विशाल तिच्याकडे क्षणभर बघतच राहिला आणि ती म्हणाली, काय बघताय असे, आता तुम्ही नजर लावताय की काय मला? आणि तो हसला आणि मग म्हणाला, झालं काय झालं, अगं मंगळसूत्र कुठे आहे आणि सिंदूर लाव आधी, आंटी तर आईच्या वरच्या आहेत, लगेच सांगतील सगळं, तू नाही घातलं तर आईला. अमृता म्हणाली, हो अरे विसरलेच. असं म्हणून तिने सिंदूर लावला आणि मंगळसूत्र घालताना नेमकं ते केसात अडकलं. झालं का अमृता, खूप उशीर झाला आहे, विशाल खूप घाई करत म्हणाला. अहो हे बघा ना कसं अडकलं आहे, मला निघतच नाही. ओ my God, असं म्हणून तो तिच्याजवळ आला. थांब मी बघतो, असं म्हणून त्यानं ते जोरात खेचलं, सोडवण्याचा प्रयत्न केला. तसे तिचे केस ओढले गेले आणि ते दुखले. आह, ती ओरडली. हळू ना विशाल, तुटेल ते. सॉरी सॉरी, असं म्हणून त्यानं अलगद पुन्हा तिचे केस तुटू न देता मंगळसूत्र तिच्या केसातून बाजूला सोडवलं. आणि ती म्हणाली, ते इकडे आणा, मी घालते. आणि विशाल म्हणाला, नको थांब, मीच घालतो, नाहीतर पुन्हा गुंता करून ठेवशील. आणि बोलत बोलत त्यानं तिला काही कळायच्या आतच तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंसुद्धा. आणि ती आश्चर्याने त्याच्याकडे डोळे भरून बघत होती. तिला ते कळलं की त्यानं काय केलं, पण त्याला तर काहीच कळलं नाही. त्याच्याकडून ते नकळत घडून गेलं आणि त्याच्या लक्षातही आलं नाही की त्यानं तिला मंगळसूत्र घातलंय, कुठला हार नाही.
ते नकळत झालं त्याच्याकडून. तिनं पण त्यावर काहीच रिॲक्ट केलं नाही. आता विशाल आणि अमृता दोघंही गाडीकडे येत होते. खूप सुंदर जोडी दिसत होती त्यांची, अगदी मेड फॉर इच अदर. दिसायला तर दोघेही खूप सुंदर होते, उंच, गोरे. तो तर खूप हँडसम आणि ती खूप सालस, गोजीरवाणी, गोड दिसत होती. आता त्यांची अगदी एकमेकांना अनुरूप जोडी होती. आता जर ते एकमेकांच्या हातात हात घालून चालत असते तर खूप सुंदर जोडी दिसली असती त्यांची. त्यांच्याकडे पाहून तर असंच वाटत होतं की ते एकमेकांसाठीच बनले आहेत आणि त्यांच्या नशिबात सुद्धा हेच लिहिलं होतं की काय, पण ते त्या दोघांना अजून माहीत नव्हतं. आता गाडीचा दरवाजा त्यानं तिच्यासाठी उघडला आणि ती हसून गाडीत बसली. गाडीमध्ये सुद्धा ते अंतर ठेवूनच बसले होते आणि एकदाचे पोहोचले त्यांच्या डेस्टिनेशनला. अंकल आणि आंटीनं त्यांचं हसून प्रेमानं आनंदाने स्वागत केलं आणि अमृता त्यांच्या पाया पडली आणि तिनं विशाललाही खुणवलं. तसा तोही तिच्यासोबत वाकला. तिचे संस्कार पाहून मेहता अंकल आंटी खूप भारावून गेले. मेहता आंटी सुद्धा कल्चर जपणाऱ्या होत्या आणि मेहता अंकल म्हणजे एकदम रोमॅन्टिक, दिलखुलास व्यक्तिमत्व असणारा माणूस. त्यांना फक्त विकासच्या मुलाचं लग्न झालंय एवढंच माहिती होतं, पण नेमकं आदित्यचंच अमृताशी लग्न झालंय हे माहीत नव्हतं. त्यांना तर असंच वाटलं की विशाल अमृता नवरा बायको आहेत. मेहता अंकल आणि आंटी त्यांना तसेच ट्रीटही करत होते. आता सुरुवातीला दोघांनी पण सांगायचा खूप प्रयत्न केला की ते दोघं नवरा बायको नाहीत, आदित्यचं अमृताशी लग्न झालंय आणि ते दोघे नवरा बायको आहेत. पण मेहता अंकलने त्या दोघांनाही काहीच बोलू दिलं नाही आणि मग विशालनं अमृताला खुणवलं, जाऊ दे, त्यांना काहीच नको सांगायला, त्यांचा जो गैरसमज झाला आहे तो तसाच राहू दे. आणि अंकल आता बोलता बोलता विशालची खूप चेष्टा करत होते. विशालला खूप अवघडल्यासारखं होत होतं. ते त्यांच्या लग्नाचे किस्से सांगायचे, तरुणपणाचे किस्से सांगायचे. मधूनच त्यांच्या मिसेस म्हणजे मेहता आंटींना डोळा मारायचे, आंटीची सुद्धा मस्करी करायचे. विशाल मात्र हे सगळं ऐकून गोरामोरा होत होता आणि अमृतासुद्धा लाजून चूरचूर होत होती. आणि मेहता अंकल विशालला म्हणाले, विशाल, अमृता गुड कुक आहे ना? आणि विशाल म्हणाला, येस अंकल, पण तुम्ही असं का विचारताय? आणि अंकल हसून म्हणाले, अरे तुझ्या या आंटीला वर्षभर स्वयंपाक करायला येतच नव्हता, मलाच करावं लागायचं सगळं, आणि ही तुझी आंटी मस्त पाय पसरून बसून खायची. असं म्हणून अंकल एकटेच मोठ्याने हसायला लागले आणि आंटीनं त्यांच्याकडे बघून डोळे वटारले. आणि अंकल हळूच विशालला चिमटा काढत म्हणाले, बघते बघ कशी, मला तर भीतीच वाटते तिचे बटाटेसारखे मोठे डोळे पाहिले की. आणि आंटीसुद्धा आता गालात हसल्या. आणि अंकल पुढे म्हणाले, तुला माहीत आहे का विशाल, तुझ्या आंटीने पहिल्यांदा भेंडी बनवली आणि भेंडीत पाणी ओतलं, मग काय, खाल्ला ना भेंडीचा रायता.
भेंडीचा रायता खाणारा अख्ख्या जगात मी एकमेव माणूस असेल असं म्हणून ते पुन्हा हसायला लागले आणि आंटीसुद्धा हसायला लागल्या. मेहता अंकलच्या तोंडाला अजिबात कुलूप लागत नव्हतं. सतत बडबड करत होते ते. विशालला थोडं थोडं हसावं लागत होतं त्यांच्यासोबत. पण अमृता मात्र खूप हसत होती, अगदी खळखळून. आणि तिचं ते दिलखुलास खळखळून झऱ्यासारखं हसू पाहून अभय खूप सुखावत होता. अंकल म्हणाले, Vishal, you are lucky man. तुला सुगरण बायको मिळाली. आणि विशालनं कौतुक वाटून अमृताकडे चोरट्या नजरेनं पाहिलं आणि तिनंही त्याचवेळी त्याच्याकडं पाहिलं. दोघांची नजरानजर झाली आणि अमृताने लाजून दुसरीकडे नजर वळवली. आणि आता अजून जेवणाला वेळ होता. अंकल म्हणाले, तोपर्यंत आपण एक फोटो घेऊया, फॅमिली फोटो. आणि त्यांनी विशाल आणि अमृताला एकमेकांच्या जवळ उभा केलं आणि बाजूला अंकल आणि आंटी उभा राहिले आणि ते विशालला अमृताच्या बाजूने दाबतच होते. विशाल उभा होता. अमृताला सुद्धा सरकायला जागा नव्हती, कारण या बाजूने आंटी उभ्या होत्या. दोघेही संकोचून एकमेकांना खेटून उभे होते. खांद्याचा खांद्याला टच होत होता आणि ते दोघे संकोचलेले पाहून मेहता अंकल म्हणाले, कमॉन यंग मॅन, अरे लाजतोस काय असा? बिंदास हात टाक बायकोच्या खांद्यावर. हां, पण तेवढेच अलाउड आहे. किस वगैरे करायचा असेल तर तिकडे रूम आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि आता हे सगळं ऐकून विशाल आणि अमृता चमकून एकमेकांकडे पाहू लागले आणि लाजले. आता आंटीमध्ये पडत म्हणाल्या, किती छळतोस रे रतन मुलांना, गप्प बस ना, बघ त्यांना किती अवघडल्यासारखं वाटतंय. आणि अंकल तोंडावर बोट ठेवून नाटक करत म्हणाले, Okay okay home minister, I am keep quiet. मग विशालनं पुन्हा तिच्याकडे पाहिलं तिची परवानगी घेण्यासाठी आणि तिने पापण्या झुकूनच त्याला परवानगी दिली. त्यानं तिच्या खांद्यावर हात टाकला आणि मग चौघांचाही एक सुंदर फोटो क्लिक झाला. अंकल म्हणाले, वाव, व्हेरी नाईस क्लिक, खरंच खूप सुंदर फोटो आला आहे. विशाल आणि अमृता एकमेकांशेजारी खूप छान दिसत होते. त्यातच त्यांच्या कपड्यांचे कॉम्बिनेशनसुद्धा छान दिसत होतं. एकमेकांना खुलवत होते ते दोघं एकमेकांच्या शेजारी उभे राहून. विशाल आणि अमृतानं सुद्धा तो फोटो पाहिला आणि अंकल म्हणाले, मी तुला फोटो सेंड करतो. आणि विशाल हसून म्हणाला, ओके अंकल. आता दोघांच्या खूप गप्पा रंगल्या. अंकल विशालच्या बाबांचे आणि त्यांच्या लहानपणाचे किस्से सांगून हसत होते आणि अमृता आंटीला स्वयंपाकघरात मदत करत होती. आंटी तिला म्हणाल्या, अमृता अगं राहू दे बाळा, मी करते ना. ती ऐकत नव्हती. आंटीला तर तिचा स्वभाव फार आवडला. फार गुणी होती अमृता. तिला तर जणू भारतात आल्यासारखं वाटलं. विशालच्या आईसोबतच आहे असं वाटत होतं. इथे आल्यापासून विशालच्या घरी तिला कोणाशीच गप्पा मारायला मिळत नव्हत्या, पण आता तिला खूप छान वाटत होतं.
आता जेवण झालं, खूप रात्र झाली होती, मध्यरात्र व्हायला आली होती. आणि अंकल म्हणाले, विशाल आज इथेच मुक्काम करा, मी जाऊ देणार नाही. विशालला तर भीतीच वाटत होती, कारण इथे राहायला फोर्स केला आणि एका बेडवर झोपावं लागलं तर, आणि जर आम्ही वेगवेगळे झोपले आणि ते अंकलने पाहिलं तर. आणि विशाल म्हणाला, नाही अंकल, आम्ही आमच्या घरी जातो. आणि अंकल चेष्टा करत म्हणाले, यंग मॅन, तुला सेपरेट रूम देतो ना कोपऱ्यातली, तुझ्या एन्जॉयमेंटमध्ये नाही व्यत्यय येणार आम्हा म्हाताऱ्यांचा. आणि विशाल पुन्हा हसायला आणि दोघेही लाजले. अमृतासुद्धा खूप छान लाजली. आणि त्यावरून हे न्यू मॅरिड कपल आहे हे अंकल आंटींना कळत होतं. आणि अंकल म्हणाले, Vishal, you are very lucky again. आणि विशाल म्हणाला, का? अरे तुझी बायको किती छान लाजते, माझी बायको बघ नुसती डोळे वटारते. आता पुन्हा सगळे हसले आणि विशालने लाजणाऱ्या अमृताकडे मुद्दाम पाहिलं आणि ती पुन्हा एकदा तशीच लाजली. हे लाजणं तिचं मनापासूनचं होतं. आणि अंकल म्हणाले, विशाल तुलाही तिचं लाजणं आवडतं ना, म्हणूनच आल्यापासून चोरून चोरून तिच्याकडे बघतो ना. आता या रोमॅन्टिक अंकल पुढे विशालचं काय चालणार होतं आणि तो काय बोलणार होता. विशाल गोरामोरा झाला. आता दोघांनीही त्यांचा निरोप घेतला आणि अमृता घाबरायला लागली. ती म्हणाली, विशाल अहो किती रात्र झाली आहे, आपण कसं जायचं? आणि विशाल हसून म्हणाला, आत्ताशी फक्त 1:30 वाजले आणि इथले रस्ते म्हणजे गावाकडच्या सारखे सुनसान नसतात आणि आपण जंगलातून जाणार नाही आहोत. बघ किती उजेड आहे दिवसासारखा, आणि मी आहे ना, तू कशाला काळजी करतेस? अमृता म्हणाली, तुम्ही आहात म्हणून तर या अनोळखी शहरात टिकली आहे मी, नाहीतर माझं काय झालं असतं कुणास ठाऊक. ते दोघेही गाडीत बसले होते. खूप झोप येत होती तिला, पण ती सावरून बसत होती पुन्हा त्याच्याजवळ जायला नको म्हणून. पण जे व्हायचं ते झालं आणि अमृतानं विशालच्या खांद्यावर मान टाकली आणि झोपली त्याला मिठी मारून. विशालला आता काही नवल वाटलं नाही, कारण जवळजवळ झोपण्याची वेळ झालीच होती आणि तिच्या मानेला झटका बसू नये म्हणून त्यानं तसंच तिला अलगद झोपू दिलं, तिला डिस्टर्ब होऊ दिलं नाही आणि तिच्या चेहऱ्यावर येणारे केस त्याने अलगद बाजूला केले, कारण ते तिला डिस्टर्ब करत होते. आणि मग गाडी घरासमोर आली. त्यानं तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण अमृता त्याच्या हाताला आणखीनच मिठी मारून झोपली आणि मग विशालनं तिला अलगद मिठीत उचलली. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.